नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. येत्या नऊ नोव्हेंबरला होणार आहे श्रीनाथ केसरीचं फॉर्च्युनरचं मैदान, महाराष्ट्रामधील सर्वात टॉपचं मैदान, ए वन मैदान मित्रांनो होणार येत्या नऊ तारखेला. आणि हा मैदान एक बैल एक आदात आणि एक दुसा एक बैल असा असणार आहे आणि दोघांची फायनल एकत्र घेण्यात येणार. हा मैदान ओपनचा नसणार. तर मित्रांनो, काही प्रमुख पैरे तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजतीलच, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. प्रथमतः महाराष्ट्रातील सर्वात वेगवान नंदी घोटकरांचा छोटा सर्जा, सातेवाडीचं मैदान झालं होतं महाराष्ट्र केसरीचं. त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला तुम्ही बघितलं असेलच. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि घोटचा सर्जा यांचा पायरा आपल्याला बघायला मिळाला. सुरेखरित्या गाडी पळाली, एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. सुट्टा सेमीपास झालेला, सुट्टा निकाल घेतलेला. आपल्याला हाच पायरा नऊ तारखेला बघायला मिळाला असता, परंतु हे मैदान ओपनचं नसून एक आदात किंवा एक दुसरा टाकायला लागणार. त्याप्रमाणे आपल्याला घोटचा सर्जा आणि एक दुसरा किंवा आदात नंदी बघायला मिळणार. आणि शंभर टक्के माझ्या अंदाजाने बबलू चाचाचा राजा आणि घोटचा सर्जा हा पायरा आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण तुम्हाला माहीतच असेल घोटचा सर्जासुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि बबलू चाचाचा राजासुद्धा दुसरा नंदी असून टॉपमध्ये स्पीड लागतो. आणि तुम्हाला माहीतच असेल या नंदीने सुद्धा मोठे मोठे मैदानं गाजून ठेवलेत. आणि नऊ तारखेला आपल्याला ही जोडी शंभर टक्के सज्ज झाली आहे. नऊ तारखेचं मैदान गाजवण्यासाठी तुमचं मत काय? घोटकरांचा छोटा सर्जा आणि बबलू चाचाचा राजा एक नंबरचे मानकरी होणार का फॉर्च्युनरच्या मैदानात? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुमच्या अंदाजाने या गाडीला कसा स्पीड लागणार ते सुद्धा सांगा. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचेच नंदी आपल्याला बघायला मिळणार. नऊ तारखेसाठी दुसरा टॉपचा पायरा म्हणजेच उर्मिलाताई यांचा राजा, कंदूरकरांचा राजा आणि अर्जुन घरचा साज. मित्रांनो, ही जोडी आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार. कारण तुम्हाला माहीतच असेल पेडगाव फाटीमध्ये दोन दिवसापूर्वी मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं अर्जुनने. अर्जुनसुद्धा टॉपचा फॉर्म लागला आहे, एक नंबर पलतोय. सर्जा पायरा होता त्याचा, सुट्टा निकाल घेतलेला फायनलसुद्धा. आणि आता आपल्याला नऊ तारखेला घरचा साज पलताना दिसणार. एक साईडला असणार कंदूरचा राजा आणि दुसऱ्या साईडला असणार अर्जुन. तुमचं मत काय, ही जोडी कशी पालणार नक्की कमेंट्स करून सांगा. पायऱ्यांसाठी खूप गडबड होणार आहे मित्रांनो, कारण हे मैदान ओपनचं नसून एक आदात एक दुसा हे बैल टाकायला लागणार. आणि उर्मिलाताई यांच्याकडे दोन्ही नंदी घरचेच आहेत, त्यामुळे हा पायरा आपल्याला ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या, चिमण्याचं सुद्धा नियोजन झालंय, टॉपचं नियोजन झालंय, कारण मैदान फॉर्च्युनरचं आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल जोगेवाडी येथे मैदान झालं होतं. वादल चिमण्या एके हाती मित्रांनो एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. सुट्टा सेमी पास केला होता, सुट्टा गट काढला होता आणि सुट्टा फायनल मारला होता. आणि खूप जण बोलत होते यूट्यूबवरती की चिमण्या आणि वादल हीच जोडी पालणार आहे. तर मित्रांनो, वादल हा चौसा नंदी आहे, दुसरा नंदी नाही. तर मित्रांनो, खूप जण विचारतात मला की चिमण्या कोणत्या नंदीबरोबर पालताना दिसणार. तर मित्रांनो, चिमण्या आणि छत्रपती संभाजीनगरचा राजा राजा दुसरा नंदी आहे मित्रांनो आणि चिमण्या चौसा किंवा सादाती नंदी असेल. हा जोड आपल्याला शंभर टक्के मैदानात पलताना दिसणार, कारण तुम्हाला माहीतच असेल सध्या फॉर्ममध्ये आहे दुसरा नंदी म्हणजे राजा. राजा आणि चिमण्या यांचा पायरा शंभर टक्के आपल्याला बघायला मिळणार. वादल हा चौसा नंदी आहे मित्रांनो, दुसरा नंदी नाही आहे, त्यापायी हा पायरा आपल्याला बघायला मिळणार नाही. तर आपल्याला राजा आणि चिमण्या हा पायरा बघायला मिळणार. तुमचं मत काय, ही जोडी गुलाल मिळवणार का? नक्की कमेंट्स करून सांगा. आणि पुढील टॉपचा पायरा म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तुम्हाला माहीतच असेल व्हाईट गोल्ड चिक्या सर्वाधिक नंबर मारलेत मित्रांनो यावर्षी त्याने. आणि चिक्याचं नियोजनसुद्धा टॉपचंच झालं आहे. तुम्हाला माहीतच असेल सातेवाडीचं मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता चिक्या. जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतो चिक्या आणि महाराष्ट्र केसरीचा मानकरी झाला होता. दोन हजार पंचवीसचं मैदान सातेवाडीचं एक नंबर मिळवला होता. आणि खूप जण मला विचारतात की नऊ तारखेला चिक्याचा पायरा कोणता असणार, तर मित्रांनो पुष्पराज आणि चिक्या यांचा पायरा आपल्याला बघायला मिळणार, कारण चिक्या हा पब्लिकने सुद्धा पलतो आणि पुष्पराज सध्याची टॉपची खरेदी आहे, जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. पुष्पराज हा आदात नंदी आहे मित्रांनो, परंतु ओपनच्या मैदानात सुद्धा सर्वांना वेड लावून ठेवतो आपल्या वेगाने. तुम्ही बघितलं असेलच मागच्या मैदानामध्ये सुरेखरित्या पळाला होता, खूप स्पीड लागलं होतं पुष्पराजला. आणि आपल्याला नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानात पुष्पराज आणि कारुंडे एक्सप्रेस.